ManmohanSingh भारताचे माजी दिवंगत पंतप्रधान. मनमोहन सिंग हे दोन हजार चार ते दोन हजार चौदा या कालावधीत देशाचे पंतप्रधान होते. सरळ मार्गी आणि सुस्वभावी राजकारणी म्हणून त्यांची संपूर्ण देशाला ओळख. सत्तेत असलेल्या सरकारवर देखील त्यांचा एक कटाक्ष असायचा. त्यामुळे आज राजकारणात होणारे फोडाफोडीचे प्रयोग तेव्हा फार काही झालेले दिसत नाही. म्हणजे तसे प्रयत्न कधी झाले नाही असं नाही, कारण महाराष्ट्र भाजपचे तेव्हाचे सर्वात मोठे नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करण्याच्या तयारीत होते असं म्हटलं जातं. काही नेत्यांनी याबाबतची जाहीर वाच्यता देखील केली होती. मात्र मनमोहन सिंग यांच्यामुळेच हा पक्ष प्रवेश टळला ही गोष्ट अनेक नेत्यांनी जाहीरपणे बोलूनही दाखवली. त्यावेळी लोकसभेचे उपनेते असलेले गोपीनाथराव मुंडे हे भाजपमधील अंतर्गत कामकाजावर नाराज होते, म्हणून त्यांनी काही आमदारांसह काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला. सगळं काही ठरलं, तयारीही झाली, मात्र ऐनवेळी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी गोपीनाथरावांना रोखलं. अशा पद्धतीनं विरोधी पक्ष फोडणं योग्य नाही. मी पंतप्रधान असताना विरोधी पक्षाच्या उपनेत्याला काँग्रेसमध्ये प्रवेश देणं आणि विरोधी पक्ष फोडून तो संपवणं योग्य ठरणार नाही असं म्हणत मनमोहन सिंग यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या निर्णयाला विरोध केला होता. त्यामुळे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा काँग्रेसमधला पक्षप्रवेश टळला असं म्हटलं जातं. गोपीनाथराव मुंडे यांच्या सोबत त्यावेळी पाशा पटेल, प्रकाश शेंडगे, माधुरी मिसाळ, पंकजा मुंडे आणि आणखी काही आमदार आणि नेतेही होते. मुंडेंसोबत बाकीचे आमदार काँग्रेसमध्ये जाऊ नयेत म्हणून विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रयत्न केले असं खुद्द अजित पवारांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. मात्र त्यावेळी गोपीनाथराव मुंडेंचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला असता तर भाजपचं महाराष्ट्रातलं आजचं चित्र काही वेगळं दिसलं असतं. कारण गोपीनाथराव मुंडे हे लोकनेते होते, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील होता. त्यावेळी स्व स्वहिमतीवर भाजपला सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून मुंडेंनी ओळख निर्माण करून दिली होती. अशा परिस्थितीत जर त्यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झाला असता तर त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य लोक थेट काँग्रेसशी जोडले गेले असते आणि या धक्क्यातून महाराष्ट्र भाजपला सावरणं कठीण झालं असतं. त्यामुळे आज महाराष्ट्रात भाजप जेवढ्या ताकदीने उभी आहे त्यासाठी भाजपवाल्यांनी कुठेतरी मनमोहनजींचे आभार मानले पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.